हॅलो नमस्कार, सासूबाई सुनबाई रेसिपीजमध्ये तुमचं स्वागत. आज मी तुम्हाला बेसनपासून शेवचं लाडू कसं करायचं ते दाखवणार आहे. तर त्यासाठी हे बेसन दळून आणलेलं आहे. चण्याची डाळ, हरभऱ्याची डाळ, तर एकदम अशी बारीक दळून आणायची. आता पीठ चाळूनच घेतलेलं आहे. त्यासाठी आता एक वाटी पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी ही साखर घेतलेली आहे. म्हणजे पीठ असं शंभर ग्रॅम आहे वजनी प्रमाण, आणि वाटीच्या प्रमाणात म्हटलं तर एक वाटी, वजनी प्रमाण म्हटलं तर ऐंशी ग्रॅम, वाटीच्या प्रमाणात म्हटलं तर ह्या वाटीच्या पाऊण वाटी पीठ चाळूनच घेतलेलं आहे. त्याला आता एकच चिमट अशी मिठाची घालायची आहे चवीसाठी. तेल पोह्याचा अर्धा चमचा कच्चं तेल. आता मिक्स करून घ्यायचं आहे. आता ह्याच्यात पाणी थोडं थोडं घालून पीठ मळायचं आहे. जास्त पाणी घालायचं नाही, थोडं थोडं पाणी घालूनच पीठ मळून घ्यायचं आहे, कारण का हे जास्त चिकट असते पीठ डाळीचं. मी एक वाटी पाणी घेतलेलं आहे. ज्यांना म्हणजे बुंद्या पाडून लाडू करता येत नाहीत अशांच्यासाठी म्हणजे हे चांगलं आहे, झटपट असं शेवचं लाडू आणि खायला पण छान असं चविष्ट होते. आता साचा घेतलेला आहे, त्यामध्ये हे बारीक पातं जे आहे हे बारीक हे घालायचं आहे. हे मोठं पण आहे, हे मोठं पण आहे, हे नाही घालायचं. लाडू करायला हे बारीकच घालायचं आहे हे. तर आता हे घालून घ्यायचं आहे. आता हे डायरेक्ट ह्यामध्येच भरून घ्यायचं आहे, कारण का हे पीठ थोडं चिकट असते. गॅसवर कढई ठेवलेली आहे, तेल गरम झाले का बघूया. तेल आता गरमच आहे. सुरुवातीला गॅस थोडासा बारीक करायचा, नंतर गॅस वाढवायचा. आता गॅस वाढवायचा आहे आणि ह्याला जास्त पण असं कडक करायचं नाही, थोडासा परतायला आला की लगेच ह्याला परतून घ्यायचं.
आता लगेचच काढून घ्यायचा आहे, एक दोन मिनिटातच. जास्त असा कडक पण करायचा नाही आहे, असा कुरकुरीत. आता याला लगेचच चुरून पण घ्यायचा. शेव गरम असाय तोपर्यंत चुरून घ्यायचा. गार झाला की चुरत नाही. मला अजून एक दाखवणार आहे चुरून. आता राहिलेला शेव पण असाच करून घ्यायचा आणि चुरून असा घ्यायचा गरम आहे तोपर्यंत, म्हणजे चुरला जातोय. आता शेव असा चुरून घेतलेला आहे. आता पाक करायचा आहे, तर त्यासाठी ही साखर टाकायची आहे. पहिला साखर बुडल इतपतच पाणी टाकायचं आहे. आता उकळी आलेली आहे, आता पाक तयार झालेलाच आहे. शेवटचा थेंब हा तुटून पडतोय किंवा बोटावर घेतल्यावर असं ही तार धरली अशी ही. आता गॅस बंद केलेला आहे. आता ह्यामध्ये शेव टाकायचा आहे. यामध्ये हळद वगैरे काही घातलेली नाही आहे, कलर पण घातलेला नाही, कारण का असंच छान वाटतं ते लाडू. आता मिक्स करून घ्यायचं आहे आणि आता याला झाकण लावून ठेवायचं आहे एक पाच मिनिटासाठी, दहा मिनिटासाठी, आणि मधून मधून चेक करायचं आहे. याला झाकण लावून ठेवायचं आहे. आता दहा मिनटं झालेली आहेत, मी दोन वेळा चेक केलेला आहे. तर आता पाक आता सुकलेला आहे, आता लाडू बांधायला तयार झालेला आहे. तर ह्यामध्ये आता वेलची पावडर आणि जायफळ पावडर टाकायची. आता एक चमचा तूप पण घालायचा आहे, म्हणजे त्याला तुपाचा फ्लेवर येतोय. आता मिक्स करून लाडू करायला घ्यायचे आहेत. आता लाडू करायला घ्यायचे आहेत. लाडू असा छान वळला जातोय, म्हणजे पाक पण असा परफेक्ट झालेला आहे.
छान असा गरगरीत मऊसूत लाग. झटपट असं होणारे लाडू. आता असं सर्व करून घ्यायचं आहे. शेवचे लाडू छान असं गरगरीत झालेले खाण्यासाठी तयार आहेत. शंभर ग्रॅमचं केलेलं आहे एका वाटीचं, पण नऊ लाडू झालेले आहेत, नऊ. बघा कसं छान झालेले आहेत लाडू. एक लाडू तुम्हाला तोडून पण दाखवणार आहे. मऊ लुसलुशीत असा वाटाणा खाण्यासारखा रसरशीत असा झाला आहे. आमचा व्हिडिओ आवडल्यास आमच्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करायला विसरू नका. तोपर्यंत मस्त खा, स्वस्त राहा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.